राज्य विधिमंडळाचं अधिवेशन तीस जून रोजी सुरू झालं होतं आणि ते अधिवेशन अठरा जुलैला संपलं. पण या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे जे होते ते चर्चेत आले आणि त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या चर्चेत असलेला तो म्हणजे कृषी मंत्री manikrao kokate यांच्या संदर्भात. manikrao kokate यांच्या विषयाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि त्यानंतर suraj chavan, vijay ghadge यांचं सुद्धा प्रकरण समोर आलं. ही सर्व जी घटनाक्रम होता तो काय होता आणि आता यावरून ajit pawar नेमकी कोणतं कोणती भूमिका मांडणार आहेत आणि कोणता निर्णय घेणार आहेत ते सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विटर हँडलवर एक व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरात गदारोळ माजला. तो व्हिडिओ होता की विधिमंडळात अधिवेशन सुरू आहे आणि कृषी मंत्री manikrao kokate हे मोबाईलवर रमी खेळतायत. होय, ह्या रमी खेळतानाचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकास्त्र डागलं गेलं. कृषी मंत्री manikrao kokate हे एक ना अनेक मुद्द्यांवरून चर्चेत येत असतात. ते नेहमीच कोणतं ना कोणतं वादग्रस्त विधान करत असतात. खरं तर कृषी मंत्री असून सुद्धा ते शेतकऱ्यांबाबत नेहमीच चुकीची वक्तव्य करताना पाहायला मिळालंय. कृषी मंत्री manikrao kokate हे मागेच म्हणाले होते की ढेकळांचे काय पंचनामे करायचे आहेत का, किंवा शेतकरी हा भिकारी असल्याचं सुद्धा त्यांनी विधान केलं होतं. आणि या त्यांच्या वादग्रस्त विधानानंतर त्यांनी जे मोबाईलवर रमी खेळताना त्यांचा जो व्हिडिओ समोर आला त्याच्यामुळे तर हाहाकारच माजला होता. हा व्हिडिओ समोर येताच राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं. विरोधकांकडून सरकारची कोंडी करण्यात आली आणि विरोधकांकडून manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरताना आपल्याला पाहायला मिळाली. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर छावा संघटना चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे latur दौऱ्यावर असताना छावा संघटनेने या प्रकरणी त्यांना निवेदन दिलं. तसेच manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. याच वेळी काही कार्यकर्त्यांकडून sunil tatkare जिथे बसले होते तिथे त्यांच्या टेबलवर पत्ते उधळण्यात आले. यानंतर तटकरे यांच्या समोरच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि छावाचे कार्यकर्ते आपापसात भिडले. लातूरमधील ही घटना इतकी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली की आता या या घटनेमध्ये vijay ghadge यांना मारहाण करण्यात आली होती. या घटनेनंतर आता vijay ghadge यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आहे. ajit pawar आणि vijay ghadge यांच्यामध्ये चर्चा झाली आहे आणि यांच्या चर्चेनंतर आता पुढे काय निर्णय होणार याकडे सगळ्यांची आता नजरा लागलेल्या आहेत. खरं तर ajit pawar हे मागेच काही दिवसांपूर्वी म्हणाले होते की राज्यात जी काही गुन्हेगारी वाढली आहे आणि तिच्यामध्ये कोणीही दोषी असो ना, तो व्यक्ती राष्ट्रवादीचा का असो ना, आपण त्याच्यावर योग्य ती ऍक्शन घेऊ असं ajit pawar यांनी म्हटलं होतं. त्यामुळेच आता ajit pawar हे manikrao kokate यांच्यावर कोणते ऍक्शन घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. latur च्या प्रकरणानंतर याच्यामध्ये दोषी असलेले suraj chavan यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जोरदार रंगली आणि ही जी माग त्यांच्यावर या प्रकरणानंतर मारहाण प्रकरणानंतर suraj chavan यांच्यावर एफ आय आर सुद्धा दाखल करण्यात आला होता. आणि या प्रकरणानंतर ajit pawar यांनी ट्विटर मार्फत एक सांगितलं होतं की कुठेही आपण चुकीची वागणूक देता कामा नये, चुकीचं कार्य करता कामा नये, हे त्यांनी एक ट्विट केलं आणि त्याच्यानंतर काही वेळानंतरच त्यांनी suraj chavan यांना राजीनाम्याचे आदेश सुद्धा दिले होते. तर त्यांचा जो राजीनामा आहे ajit pawar यांच्या निर्णयानंतर तो राजीनामा सुद्धा घेण्यात आला होता. आणि हे प्रकरण आता suraj chavan यांचा राजीनामा तर घेतला, पण पुन्हा एकदा मग विरोधकांकडून असा सुद्धा सवाल विचारण्यात आला की suraj chavan यांचा राजीनामा तर घेतला, पण manikrao kokate यांचा राजीनामा केव्हा घेणार? कृषी मंत्री manikrao kokate यांच्याबाबत ajit pawar यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले होते. खरं तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा manikrao kokate यांच्या कृत्याचं समर्थन केलं नव्हतं, त्याला विरोधच दर्शवला होता. तसंच उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी सुद्धा manikrao kokate यांचा विरोध दर्शवला होता. त्यात ajit pawar कोणतीही भूमिका घेताना दिसून आले नव्हते. पण नंतर पत्रकार परिषद जेव्हा माध्यमांशी त्यांनी संवाद साधला त्यावेळी मात्र त्यांनी असं म्हटलं की सोमवारी आम्ही manikrao kokate यांची भेट घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यानंतरच योग्य तो निर्णय दिला जाईल. खरं तर manikrao kokate यांनी याआधी सुद्धा चुकीची वक्तव्य केली होती, त्यामुळे दोन वेळा त्यांना आम्ही सूचना दिल्या आहेत, पण ही त्यांची तिसरी वेळ होती आणि यासाठीच आम्ही सोमवारी त्यांची भेट घेणार असल्याचं सुद्धा ajit pawar यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता vijay ghadge यांनी ajit pawar यांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी असं सांगितलंय की मंगळवारपर्यंत आपण निर्णय घेऊ असा शब्द त्यांना ajit pawar यांनी दिला आहे. आणि ajit pawar असं ajit pawar यांनी जो दिलेला शब्द आहे तो ते मोडणार नाहीत असं सुद्धा vijay ghadge यांनी स्पष्ट केले. याशिवाय ajit pawar Vijay घाडगेंना काय काय म्हणाले ते ऐकूया.
झालेलं दिसेल.
latur एस पी बद्दल तुम्ही घाडगे साहेब,
कधी करणार आंदोलन दारात? म- म- नाही, बारामती बारामती की mumbai?
मंगळवार वेळ दिला ना, मंगळवारी ठीक, मंग जिथं कुठं अजितदादा जास्त वेळ राहतात तिथं आम्ही त्या ठिकाणी करू.
latur latur
Suraj suraj chavan यांच्यावर तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी होती, त्या संदर्भात काय बोलणं झालं का?
हो, आता आता अजितदादांनी एस पींना सांगितलेलं आहे आणि एस पींनी पण अजितदादांना सांगितलं की जे काही त्यांचं म्हणणं आहे ते पूर्वनी जबाबामध्ये आम्ही नोंदवून घेऊ, त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू. इथून मी laturला गेल्याबरोबर पहिलं काम तेच करणार आहे. laturचा मीडिया तिथं सोबत राहील.
तुम्ही आज थांबणार आहात?
आता तुमची बैठक झाली, बैठकीत काय मोबाईल
आज थांबणार आहात की जाणार आहे?
घाडगे साहेब, latur एस पी बद्दल तुम्ही शंका व्यक्त करताय का?
काढून घेतले होते का? बैठकीत बैठकीत मोबाईल काढून घेतले होते का बैठक सुरू व्हायच्या आधी?
काय नेमकी?
नाही नाही, बैठक बैठक सुरू व्हायच्या आधी मोबाईल काढला त्यांचा ते सिक्युरिटीचा प्रश्न असेल किंवा काही अंतर्गत
काढले होते का पण?
ही दडपशाही का मोबाईल काढून गेलं?
प्रोटोकॉलचा काही विषय असू शकतो, असू शकते ना. आता ते अजित पवारांनी एवढी धास्ती घेतली आहे.
मग चर्चेला बोलावलं, मग ऑन कॅमेरा, मग मोबाईल कशासाठी मोबाईल
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, त्यांच्या
माध्यमांचा एकही कॅमेरा आत नव्हता.
कशासाठी काढून घेतले?
त्यांच्या
माध्यम तुम्ही अगोदर सुरुवातीला असं म्हणाले की माध्यमांच्या कॅमेरासमोर चर्चा होईल, पण तुम्ही जेव्हा आतमध्ये होते तेव्हा माध्यमांचा एकही कॅमेरा आत नव्हता, सगळे माध्यमांचे कॅमेरे बाहेर होते.
आमच्यासाठी एक लक्षात एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या, आमच्यासाठी निर्णय महत्त्वाचे, आमच्यासाठी निर्णय होणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही अगोदर जी भूमिका घेतली ती बदलली का?
आमच्यावर जे हल्ला झाला त्याच्यावर कारवाईचा आम्ही शब्द घेतलेला आहे, एस पींना आमच्यासमोर शब्द दिलेला आहे आणि कृषी मंत्र्याचा जो विषय आहे त्याच्यावर आम्हाला मंगळवारपर्यंत डेडलाईन आहे.
एकीकडे vijay ghadge यांची ही चर्चा सुरू असताना दुसरीकडे भाजपच्या गोटात देखील हालचालींना वेग आलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीमध्ये भेट घेतली आहे आणि दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते, मात्र अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाहीये. खरं तर राज्यात अनेक मुद्द्यांना घेऊन गदारोळ माजताना दिसून येतोय आणि खरंच याचा मुख्य मुद्दा जो ठरला तो म्हणजे अधिवेशन. खरं तर अधिवेशनामध्ये नागरिकांच्या प्रश्नांवर तोडगा काढला जातो, पण हे अधिवेशन लक्षवेधी ठरलं ते म्हणजे अनेक गुन्ह्यांमुळे. खरं तर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमधील हाणामारी असो किंवा मग आता समोर आलेला manikrao kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ असो, तर आता ajit pawar हे सोमवारी manikrao kokate यांच्याशी चर्चा करून मंगळवारी नेमका कोणता निर्णय देणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय आणि हा जो निर्णय त्यांचा असेल तो कुठेतरी सकारात्मक असावा अशीच मागणी आता जोर धरताना पाहायला मिळते. या सर्व प्रकरणाबाबत manikrao kokate यांच्याबाबत ajit pawar कोणता निर्णय घेतील याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.